दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात म्हसरूळ police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी पाहायला मिळाली आहे. police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत तसेच सहाय्यक police आयुक्त पंचवटी विभाग संगीता निकम यांनी चोरी घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने म्हसरूळ police ठाण्यातील गुन्हा क्रमांक 189/2025 भारतीय न्याय संहितेचे कलम 303(2) अंतर्गत दाखल असताना 12 ऑगस्ट रोजी गुन्हे शोध पथक पेट्रोलिंग करत असताना police अंमलदार नितीन पारदे आणि पंकज चव्हाण यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा विधी संघर्षित बालक वय 14 वर्ष याने त्याच्या दोन साथीदारांसह केला आहे आणि तो फुलेनगर पाटाजवळ आहे. त्यावर कारवाई करून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. पालकांच्या उपस्थितीत चौकशी केली असता त्याने आपल्या साथीदारांसह या गुन्ह्याची कबुली दिली आहे. पुढील चौकशीत त्याने आणखी एका घरफोडीचा गुन्हा केला असल्याचंही कबूल केलंय. तपासात गुन्हा क्रमांक 154/2025 भारतीय न्यायसंहितेचे कलम 305, 331(3) अंतर्गत दाखल गुन्हा केल्याचं निष्पन्न झालंय. आरोपींनी चोरलेला मुद्देमाल सोनारांना तसेच भंगार दुकानदारांना विकल्याचंही सांगितलंय. त्यानुसार दोन्ही गुन्ह्यातील खालीलप्रमाणे मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 2 तोळे 3 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या लगड्या किंमत 2,30,000 रुपये, 205 ग्रॅम वजनाची चांदीची लगड किंमत 30,000 रुपये, 67 ग्रॅम वजनाचा चांदीचा कमरबंद पट्टा किंमत 7,000 रुपये, 28 ग्रॅम वजनाचा चांदीचा छल्ला किंमत 3,000 रुपये, 12 नग ब्रॉन्झ व पितळ धातूचे डायव्हर्टर किंमत 60,000 रुपये. एकूण 3,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही संपूर्ण कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक अंकुश चिंतामन, सहाय्यक police निरीक्षक उमेश बोरसे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आहे. ही संपूर्ण कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक अंकुश चिंतामन, सहाय्यक police निरीक्षक उमेश बोरसे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आहे. या कारवाईत police उपनिरीक्षक दीपक पटारे, बाळासाहेब मुर्तडक, police हवालदार देवराम चव्हाण, राकेश शिंदे वालझाडे तसेच police अंमलदार नितीन पारधे, पंकज चव्हाण, ज्ञानेश्वर कातकाडे, पंकज महाले, भाऊराव गवळी, गुणवंत गायकवाड, स्वप्नील गांगुडे, योगेश सस्कर यांनी उत्कृष्टपणे कामगिरी पार पाडली आहे. म्हसरूळ police ठाण्याची ही यशस्वी कामगिरी गुन्हेगारीवर प्रभावी आळा घालणारी ठरली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.